कायद्याच्या कार्यशाळेमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. कायद्याच्या कार्यशाळेमध्ये अभ्यास पुढे नेण्याआधी मी फक्त एक प्रश्न विचारतो की अशी कोणती गोष्ट आहे जी तुमच्या सोबत नसेल तर तुम्ही बेचैन असाल? साहजिकच तुमचं उत्तर असणार आहे मोबाईल. तर आज आपण अभ्यास करणार आहोत I T act म्हणजे सायबर क्राईम बद्दल. हा अभ्यास अत्यंत महत्वपूर्ण आहे आणि प्रत्येकाला माहिती हवा आहे की हा अभ्यास I T act काय आहे, सायबर क्राईम काय. I T act म्हणजे माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजार. त्याचं इंग्लिश नाव आहे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ऍक्ट दोन हजार. तर सायबर क्राईम म्हणजे संगणक, इंटरनेट किंवा डिजिटल साधनांचा वापर करून केला जाणारा गुन्हा. पुन्हा एकदा मी रिपीट करतो, तर सायबर क्राईम म्हणजे संगणक, इंटरनेट किंवा डिजिटल साधनांचा वापर करून केला जाणारा गुन्हा. I T act मध्ये काय काय येतं? माहिती तंत्रज्ञान कायदा दोन हजार हा भारताचा सायबर गुन्ह्यातील मुख्य कायदा आहे. हा कायदा सतरा ऑक्टोबर दोन हजार पासून लागू झाला आणि इलेक्ट्रॉनिक रेकॉर्ड, डिजिटल साक्षरी, संगणीकृत व्यवहार कायद्याने मान्यता दिली. या कायद्यात सायबर गुन्ह्यांची व्याख्या, दंड, सायबर अपील न्यायालयाची जी कोर्ट आहे त्यांची स्थापन केल्याची नमूद आहे. या कायद्याअंतर्गत भारतीय दंड संहिता, आता बदललेला कायदा म्हणजे भारतीय न्यायदंड संहिता, काय पुरावा कायदा, बँकिंग इत्यादीचे विविध कलमे नव्या तंत्रज्ञानानुसार अपडेट झाली आहे. आता जो नवीन कायदा आलेला आहे बी एन एस एस, त्याच्यामध्ये देखील ह्या सगळ्या अमेंडमेंट आहेत. सायबर क्राईम म्हणजे संगणक, इंटरनेट नेटवर्क किंवा डिजिटल साधनांचा वापर करून केली जाणारी बेकायदेशीर कृती होय. यात ओळख चोरी, हॅकिंग, फिशिंग, डेटा चोरी, ऑनलाईन फसवणूक, बाल पोर्नोग्राफी, सायबर बुकिंग या गुन्ह्यांचा समावेश होतो. काही सायबर गुन्हे हे वैश्विक स्वरूपाचे असतात, म्हणजे गुन्हेगार वेगळ्या देशात देखील असू शकतात. अनधिकृत प्रवेश आणि हॅकिंग हा देखील गुन्हा मानला गेलेला आहे. डेटा चोरी किंवा डेटा घेऊन फसवणूक करणे हा देखील गुन्हा मानला गेलेला आहे. सायबर फसवणूक म्हणजे फ्रॉड, जे इंटरनेटच्या माध्यमातून चालतात ते इंटरनेटवरील आर्थिक फसवणूक हा देखील गुन्हा मानला गेलेला आहे. डिजिटल.
सिग्नेचर संबंधी देखील ह्याच्यामध्ये गुन्ह्याला शिक्षा हे केलेली आहे. बाल लैंगिक शोषण संबंधित म्हणजे चाइल्ड पोर्नोग्राफी ज्याला म्हटलं जातं, हा देखील गुन्हा मानला गेलेला आहे. सायबर धमकी, सायबर स्टॉकिंग, सायबर बुलिंग हा देखील गुन्हा मानला गेलेला आहे. व्हायरस, माल व्हायरस आदींसारख्या हानिकारक सॉफ्टवेअरचा प्रचार करणं देखील गुन्हा मानला गेलेला आहे. I T act प्रमाणे यामध्ये भारतीय सायबर गुन्हा डिजिटल व्यवहार नियंत्रण करणे प्राथमिक कायदा निर्मिती केली आहे. या अंतर्गत डिजिटल गुन्ह्यांसाठी दंड व शिक्षेची तरतूद केलेली आहे. सायबर क्राईम ही माहिती तंत्रज्ञान वाढीबरोबर दिवसेंदिवस बदलणारी आणि आर्थिक अधिक गुंतागुंतीचं होत असलेलं क्षेत्र आहे. तर ही थोडक्यात माहिती होती सायबर क्राईमची.